वीर रेल्वे स्टेशन येथे स्कॉर्पिओ टोईंग व्हॅन अपघातातील मृत व्यक्तींच्या वारसांना मिळणार मदत. नामदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री सहायता निधीतून प्रत्येकी 5 लाख रुपयांची मदत जाहीर. शुक्रवारी पहाटे मुंबई गोवा महामार्गावर वीर रेल्वे स्टेशनजवळ टोईंग व्हॅनच्या धडकेने झालेल्या अपघातात महाडमधील चार तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यामुळे संपूर्ण महाड तालुक्यात एकच शोककळा पसरली होती. या घटनेची माहिती राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी खात्याचे मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांना समजताच त्यांनी या घटनेबाबत शोक व्यक्त करीत मृतांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त करीत जखमींना तातडीने आणि चांगले उपचार होण्यावर गोगावले यांनी वैद्यकीय यंत्रणेस आदेश दिले होते. काल नामदार भरतशेठ गोगावले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी सदरच्या दुर्दैवी अपघाताचा माहिती देत अपघातातील सर्व मृत तरुण गरीब कुटुंबातील असल्याचे सांगत त्यांना आपण मदत करणे गरजेचं असल्याची विनंती भरतशेठ गोगावले यांनी मुख्यमंत्र्यांना केली असता तात्काळ त्यांनी मान्य केले. या अपघातामध्ये सूर्यकांत सखाराम मोरे वय 52 राहणार नवेनगर, ऋतिक नथुराम शेलार वय 25 व प्रसाद रघुनाथ नातेकर वय 25 राहणार कुंभाराळी व समीर मेंढे 35 राहणार दासगाव या चार मयतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाख रुपये दिले जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.